काय नाव तुझं?
कुणाचं?
तुझं.
माझं नाव वैष्णवी.
बर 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 आणि तू काय करती?
म्हशी सांभाळते.
म्हशी? किती म्हशी आहेत?
दोन.
त्यांना खायला काय घालती?
कोणाला, काळीला का पांढरीला?
काळीला.
काळीला गवत.
आणि पांढरीला?
तिला बी गवत.
आणि त्यांना बांधती कुठं?
कुणाला?
म्हशीला.
काळीला का पांढरीला?
अं, पांढरीला.
तिला गोट्यामध्ये.
आणि काळीला?
तिला बी गोट्यामध्ये.
असं आहे काय? बरं बरं तुझी आवडती कोणती? काळी आवडती का पांढरी आवडती?
काळी.
आणि पांढरी?
ती बी आवडती.
बरं बरं आणि त्यांना पेंड पेंड वगैरे खाऊ घालते?